श्री शिवाय नमस्तुभ्यम. आपल्या Bhakti Seva चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. श्रावण महिन्यात येणाऱ्या प्रत्येक दिवसाला विशेष महत्त्व दिले जाते. श्रावण महिनाभर भगवान शिवांची पूजा अर्चा केली जाते, कारण हा महिना भगवान शिवशंकरांना समर्पित असतो. श्रावण सोमवार तर सर्वच लोक करतात, पण तसेच श्रावण शनिवारी देखील विशेष महत्त्व आहे. घरातील पुरुषाने एक तरी श्रावण शनिवार करावा असे आपल्या हिंदू धर्मामध्ये सांगितले आहे. शनिवार हा शनिदेवांना समर्पित असून मारुतीची व भगवान महादेवांची पूजा केली जाते. आजच्या व्हिडिओमध्ये मी अतिशय प्रभावशाली उपाय शेअर करणार आहे. उद्या पहिल्या श्रावण शनिवारी तुम्हाला 11 उडीदाच्या दाण्यांचा असा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने घरातील सर्व दोष, भांडणे, शत्रू यांचा नाश होईल. सर्व अडकलेली कामे पूर्ण होतील. पतीची व मुलांची भरभरून प्रगती होईल. हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला योग्य ती माहिती मिळेल. तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. आजचा उपाय जो तुम्ही बघणार आहात तो अतिशय प्रभावशाली आहे. तो आपणास उद्या करायचा आहे. हा उपाय तुम्ही श्रावणातील कोणत्याही शनिवारी करू शकतात किंवा दर शनिवारी केला तर अतिउत्तम. हा उपाय जर तुम्ही श्रद्धेने व पूर्ण भक्तिभावाने केला तर नक्कीच तुमच्या आयुष्यातील सर्व अडचणी दूर होतील. उद्या शनिवारी आंघोळीच्या पाण्यात काळे तीळ टाकायचे आहेत, त्याने नकारात्मकता दूर होते. उपायासाठी अख्खे काळ्या उडदाचे 11 दाणे घ्यायचे आहेत. सोबतच 11 मिठाचे खडे घ्यायचे आहेत व 11 रुईचे पाने घ्यायचे आहेत. त्या पानांवर कुंकू किंवा शेंदुराने जय श्रीराम लिहायचे आहे. त्याची माळ बनवायची आहे. एका वाटीत तेल घेऊन या सर्व वस्तू घेऊन मारुतीच्या मंदिरात जायचे आहे. तेल मंदिरातील दिव्यात ओतायचे आहे. रुईची माळ मारुतीला घालायची आहे व 11 उडदाचे दाणे व 11 मिठाचे खडे एका कागदाच्या पुडीत बांधून मारुतीच्या चरणी अर्पण करायचे आहे व तिथेच बसून एक पाठ हनुमान चालिसाचा करायचा आहे. तुमच्या आयुष्यात ज्या काही अडचणी चालू आहेत त्या सोडवण्यासाठी मारुतीला मनोभावे प्रार्थना करायची आहे, कारण मारुतीला संकटमोचन असेही म्हणतात. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की टाईप करा हर हर महादेव. धन्यवाद. आपला दिवस आनंदी जावो.